जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला.
लाडक्या बहिणीसाठी सरकारनं खुशखबर दिली आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तसंच मार्च महिन्याचा हप्ता देखील लवकरच देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बाल कल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी दिली आहे. Aditi Tatkare काय म्हणाल्या ते आपण पाहूया. तटकरे म्हणाल्या, माझी लाडकी बहीण योजनेचा आम्ही 8 मार्चच्या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही सर्व महिलांच्या खात्यात थेट उपलब्ध करून देणार आहोत. 5 ते 6 तारखेपासून याची प्रक्रिया सुरू होईल. आतापर्यंत आम्ही 2 कोटी 40 लाख महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवला आहे. विरोधक सुरुवातीपासून याबाबत आरोप करत आहेत. ही योजना त्यांना खुपते आहे. गेल्या 5-6 महिन्यापासून या योजनेला जो प्रतिसाद मिळतो त्यामुळे विरोधकांमध्ये या योजनेबाबत नैराश्य पसरलेलं आहे. अशा नवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.